नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, नवरात्र ही रामनवमीपर्यंत आषाढी चैत्र महिन्याची सुरुवात झालेली आहे. तर पहा, गुढीपाडव्यापासून नवरात्राची सुरुवात झालेली आहे आणि रामनवमीच्या दिवशी याची समाप्ती होणार आहे. म्हणून जे नवरात्र चालू आहे त्या नऊ दिवसामध्ये आपल्याला पहा जी कुलदेवी आहे त्यांची आपल्याला ओटी भरायची आहे. तर पहा, ही ओटी कशा पद्धतीने भरायची आहे व का भरावी आणि कोणी भरावी, विधवा स्त्रियांनी भरावे की गर्भवती स्त्रियांनी भरावी की नाही, ही ओटी आहे ती कोणी भरावे ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, नवरात्रमध्ये आपल्या कुलदेवतेची ओटी भरली जाते. त्याचप्रमाणे ओटीमध्ये कोणत्या वस्तू आता असाव्यात, कोणते साहित्य असावे, शृंगाराच्या कोणत्या वस्तू असाव्यात व साडी कोणत्या रंगाची असावी, त्याचबरोबर साडी सहावारी असावी का नऊवारी असावी, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहा, कुलदेवतेच्या स्थानावर जाणे तुमच्या याच्याने शक्य होत नसेल तर पहा ओटी कशा पद्धतीने आपल्याला घरी भरायची आहे हे आपण पाहूयात. तर पहा, चैत्र नवरात्र हा जो दिवस आहे, हे जे नऊ दिवस आहे, या नऊ दिवसामध्ये आपल्याला ती ओटी जी आहे ती कोणत्या दिवशी आपल्याला भरायची आहे. तर पहा, जी ओटी भरण्याची असते देवीची ती प्रत्येक घराण्यामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. तर पहा, काही घरामध्ये ती अष्टमी तिथीला भरली जाते तर काही घरामध्ये भरली जाते, तर काही घरामध्ये अष्टमीला भरली जाते तर काही घरामध्ये नवमीलाही भरली जात असते. तर पहा, तुमच्या घरामध्ये जशा पद्धतीने ओटी भरत असतात त्या पद्धतीने तुम्ही ओटी भरावी. अष्टमी तिथीला ओटी भरत असतात किंवा नवमीला ओटी भरत असतात देवीची. तर पहा, रामनवमीचा जो आदला दिवस असतो नवमीच्या दिवशी ओटी भरली जाते. तर पहा, तुमच्या घरामध्ये जर ही जी ओटी आहे देवीची नवमीच्या दिवशी जर भरत असाल तर नक्की नवमीच्या दिवशी तुम्ही भरावी. तर पहा, ओटी का भरावी, जे चैत्र महिना आहे त्यामध्येच का भरावी? तर पहा, जी कुलदेवता आहे ती आपल्या घराचं रक्षण करत असते व ती त्यांचे जेव्हा आपण उपाय काही सेवा करत असतो तेव्हा आपल्या घरामध्ये कोणतेही चांगले कार्य व शुभ कार्य घडत असतात. त्याचबरोबर पहा, जर आपण जर ओटीच भरली नाही तर आपल्या घरामध्ये लग्न कार्य असेल, त्याबरोबर मुलाचे लग्न होत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये भरपूर संकट असेल, मुलीचे मुलाचे लग्न होत नसेल, संतानप्राप्ती होत नसेल, त्यासाठी तुम्हाला ही ओटी आवर्जून चैत्र महिन्यात भरावी. तर पहा, तुम्ही इतर देवदेवतांची जर सेवा करत असाल आणि कुलदेवतेची जर सेवा करत नसाल तर तुम्हाला पूर्ण फळ मिळत नाही. जर तुम्ही कुलदेवतेची सेवा केली नाही तर इतर उपवास करत असाल, व्रत करत असाल त्याचे पूर्ण फळ तुम्हाला मिळणार नाही. तर पहा, आपली कुलदेवता आहे त्यांचे जेव्हा तुम्ही सेवा व उपाय करत असाल त्यावरती प्रसन्न होत असते, आपल्या घरामध्ये भरभराट येत असते. म्हणून तुम्ही कोणत्या देवाची सेवा नाही केली तरी चालेल, पण सर्वात प्रथम आपली जी कुलदेवी आहे किंवा कुलदेवता आहे त्यांची आवर्जून सेवा करावी.
तर पहा, वर्षातून किमान एक तरी वेळा तुम्ही ओटी भरावी. आपल्या कुलदेवतेची ओटी भरायची असते. तर पहा, तुम्ही मंदिरात भरू शकता किंवा घरी अशा पद्धतीने तुम्ही भरू शकता. तर कधी भरावी? अष्टमी किंवा नवमीला तुम्ही भरू शकता. पहा, ही जी ओटी आहे ती कोणी भरावी? घरातील ज्या महिला आहेत त्यांनी भरावी. पुरुष मंडळी भरली तरीही चालेल किंवा विधवा स्त्रिया असतील त्यांनी भरली तरीही चालेल, मुलगी असेल किंवा घरातील काही व्यक्ती असेल त्यांनी भरली तरीही चालेल. गर्भवती स्त्री असते त्यांनी चुकूनही ही जी ओटी असते ती भरू नये, कारण देवीने पहिलीच तुमची ओटी भरलेली आहे, त्यामुळे तुम्ही कुणीही कुणाचीही तुम्ही ओटी भरू नका. तर पहा, जेव्हा गर्भवती स्त्रियाची ओटी भरली जाते त्यावेळेस तिने जी असते ती ओटी भरू नये असं म्हटलं गेलेलं आहे. साहित्य काय असणार आहे? तर पहा, नऊवारी साडी तुम्हाला घ्यायची आहे, सोळा शृंगार तुम्हाला त्यामध्ये घ्यायचे आहेत, एक खणा नारळ तुम्हाला पाणी भरलेला नारळ घ्यायचा आहे, ओटीचं सामान तुम्हाला घ्यायचं आहे, त्याचबरोबर तांदूळ असेल, गहू असेल त्यामध्ये तुम्हाला घ्यायचे आहे आणि हिरव्या बांगड्या आवर्जून तुम्हाला घ्यायच्या आहेत. तर पहा, अशा वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी तुम्हाला तिथे घ्यायची आहे? तर पहा, लाल रंग घेऊ शकता, केशरी रंग घेऊ शकता, हिरवा रंग तुम्ही घेऊ शकता. फक्त तुम्ही पांढरा आणि काळा रंग वर्ज्य करावा. कोणत्याही शुभकार्यात पांढरा व जो काळा रंग आहे तो घेतला जात नाही, म्हणून तुम्ही हा रंग घ्यावा. आणि त्याचबरोबर पहा, तुम्हाला जी घरी ओटी कशा पद्धतीने भरायची आहे. जेव्हा तुम्ही ओटी भरत आहात घरी एक आसन घ्यायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये सर्वप्रथम साडी ठेवायची आहे. क तर पहा, तुम्ही जेव्हा देवीची ओटी भरत आहात त्यावेळेस तुम्हाला कोरी साडी घ्यायची आहे, घडी न मोडलेली साडी घ्यायची आहे आणि पीस तुम्हाला त्यावर टाकायचा आहे. तर पहा, त्यामध्ये अटेच जर पीस असेल, साडीला जो अटेच असतो पीस, तो तुम्हाला तरीही तुम्हाला दुसरा पीस घ्यायचा आहे आणि त्यावर ह्या वस्तू ज्या आहेत शृंगार, त्यानंतर ओटीचं जे सामान आहे ते सर्व तुम्हाला त्यावर ठेवायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि देवीजवळ ठेवल्यानंतर दिवा प्रज्वलित, अगरबत्ती, धूप प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे की हे देवी, माझ्या घरातील जी इडापिडा आहे, संकट आहे, दुःख आहे ते माझ्या घरातून लांब राहू दे व कधी माझ्या घरावर संकट येऊ देऊ नको असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि संध्याकाळी तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही ओटी भरत आहात त्या दिवशी तुम्हाला एक सुवासिनी बोलवायची आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, फळे तुम्ही त्यामध्ये ठेवू शकता. तर पहा, आणि त्या हळदी कुंकू लावल्यानंतर जी ओटी आहे, जे ओटीचं सामान आहे, स्त्री तुम्ही सुवासिनीला बोलवलेले आहे, हळदी कुंकू लावून तुम्ही तिला द्यावी. आणि जे राहिलेली वस्तू आहेत जसे की तांदूळ असेल, फळे असेल, ते तुम्ही घरात त्याचा भात किंवा पीठ दळून आणलं तरीही चालेल. आणि पहा, तर पहा, तुम्हाला त्यावर दक्षिणा ठेवायची असेल तर तुम्ही दक्षिणा ठेवू शकता. एकावन्न रुपये ठेवू शकता, अकरा रुपये ठेवू शकता, एकशे एक रुपये ठेवू शकता, पाचशे एक रुपये ठेवू शकता. अशी दक्षिणा तुम्ही त्या साडीवर ठेवू शकता. आणि पहा, सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे तांबूल. तर तांबूल म्हणजे विड्याचं पान. तर पहा, तुम्हाला एखाद्या पानाच्या दुकानामध्ये हे विड्याचं पान जे आहे ते मिळून जाईल. तर ते आवर्जून या जी तुम्ही साडी ओटी भरत आहात त्यामध्ये आवर्जून ठेवावे, कारण जे तांबूल आहे त्याशिवाय ओटी अपूर्ण मानली गेलेली आहे. त्यामुळे तुम्ही नक्की ही जी तांबूल आहे ते आवर्जून ठेवावे. अंतर पहा, तुमच्याच्याने जर शक्य होत असेल तर तुम्ही मूळस्थानी जिथे कुलदेवतेचे तर पहा जिथे कुलदेवतेचे जे मंदिर आहे तिथे तुम्ही भरू शकता. अशा पद्धतीने ओटी नक्की भरा. तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील, घरामध्ये दुःख येणार नाही, लग्नकार्य घडेल व सर्व गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित व्हायला लागतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.